विठाई प्रतिष्ठानच्या पुढाकारानं ठाण्यातील प्रसिद्ध जिद्द शाळेत गेल्या 18 वर्षांपासून विशेष मुलांसाठी होळीचं आयोजन केलं जातं. यावर्षीही विठाई प्रतिष्ठाननं या खास उत्सवाचं आयोजन केलं, जिथे विविध कलाकार आणि दिग्दर्शकांनी हजेरी लावून विशेष मुलांसोबत होळी साजरी केली. यंदाच्या होळीत प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता भाऊ कदम आणि दिग्दर्शक विजय माने यांनी विशेष मुलांसोबत नैसर्गिक रंगांनी होळी खेळून संदेश दिला की आनंदाच्या या क्षणात पाण्याचा अपव्यय टाळता येऊ शकतो. या कार्यक्रमात विठाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित चव्हाण यांनीही सहभाग नोंदवला आणि या खास उत्सवातील आयोजनाची प्रशंसा केली. अभिजित चव्हाण म्हणाले की हा कार्यक्रम आम्ही गेल्या 18 वर्षांपासून आयोजित करतोय आणि प्रत्येक वर्ष हा अधिकाधिक उत्साही बनत चाललाय. विशेष मुलांसाठी आनंदाचे हे क्षण त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतात. कार्यक्रमात सहभागी झालेली विशेष मुलं आणि त्यांचे पालकही या आयोजनाबद्दल उत्साही दिसून आले. नैसर्गिक रंग आणि पाण्याचा विचारपूर्वक वापर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य बनलंय. या उत्सवामुळे न केवळ विशेष मुलांना आनंद मिळाला, तर समाजातील प्रत्येकाला एक महत्त्वपूर्ण संदेशही मिळाला की सण साजरे करताना पर्यावरणाचं रक्षण कसं केलं जाऊ.